श्री समर्थांचे मनाचे श्लोक निरूपण, मनाचे श्लोक क्रमांक बावीसचे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या श्लोकात सांगतात की मनुष्याने आपला देह शाबूत ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तो जाणारच आहे, हे समर्थ वर्णन करीत आहेत. देह रक्षणा कारणे यत्न केला, परिसेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्तिया राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भयाची. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की मनुष्याने आपला देह सांभाळण्याचा कितीही प्रयत्न केला तरी एक ना एक दिवस तो जाणारच आहे, काळ त्याला सोडणार नाही. म्हणून मनुष्याने भगवंताची भक्ती करावी आणि निरर्थक असलेल्या संसाराची काळजी सोडून द्यावी, असे समर्थ मनुष्याला उपदेश करीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.